हे या ठिकाणी जे मंदिर आपण पाहतोय हे अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे आणि अत्यंत सुंदर हा संपूर्ण परिसर <clears throat> शेळगाव बॅरेज जवळ असलेला हा परिसर आहे आणि या ठिकाणी दोघंही नदींचा संगम होतो. ही समोरून येणारी नदी जी आहे ती तापी नदी आहे आणि ही उजव्या बाजूने जी येते ती वाघूर नदी आहे. या दोघांचा या ठिकाणी संगम होतो आणि आपण आता शेळगाव बॅरेज नेमकं कसं आहे ते पाहूयात. हे आहे शेळगाव बॅरेज आणि या ठिकाणी जो सिंचन प्रकल्प राबवला जातोय त्या संदर्भात एकनाथ खडसे यांनी नुकतीच माहिती दिली आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून या संपूर्ण परिसरातील विकासाच्या कामाला सुरुवात झाली आणि आता हा अशा पद्धतीनं या ठिकाणी उभा असलेला शेळगाव बॅरेजचा प्रकल्प, यामुळे यावल व भुसावळ परिसरातील अनेक शेतीला सिंचनासाठी उपयोग होणार आहे. मोठ्या प्रमाणावरती इथं पाणी साठवण होती आहे आणि त्याचप्रमाणे एक विशिष्ट योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतापर्यंत या पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्या संदर्भातची संकल्पना नेमकी काय आहे त्या या संदर्भात एकनाथ खडसे यांनी नुकतीच माहिती दिली आहे. तर ती माहिती देखील आपण आवाज मराठीच्या या पेजवरती पाहू शकतात. तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. धन्यवाद.